शुभ सकाळ. आठवलं का? हे बाकडं आणि हे मंदिर, ऑफिसच्या इथलं दत्त मंदिर. आजच घेते व्हिडिओ दोन बनवून अपलोड करेन सावकाश सावकाश जमेल असे. काय म्हणताय, कसे आहात? घरी नाश्ता करायला वेळ नाही मिळाला, मग आता बिस्किट घेतले आणि बिस्किट खाते. ऑफिसला ओपन व्हायला वेळ आहे अजून, सो थोडासा नाश्ता करूया. नाश्ता करता करता काही एक्सपिरियन्स शेअर करेन. आयुष्यात बरेच प्रसंग येतात. आपण करिअर संदर्भात बोलूया. करिअर करिअर करिअर, आपण शिक्षणाच्या मागं लागतो आणि करिअरच्या नावाखाली आपण आपलं आयुष्य ते किती वर्ष घालवतो याचा कधी विचार केला का? म्हणजे लहानपणीपासून दोन दोन वर्षापासूनच आपण करिअर, मुलांचं करिअरसाठी एज्युकेशन शिकवा, एज्युकेशन शिकवा मुलांना, क्लासेसला लावतो, प्ले ग्रुपला घालतो, बऱ्याच गोष्टी स्किल शिकवतो, स्पोर्टला घालतो. That's good. सर्वांगीण मुलांचा विकास होणं गरजेचं आहे. बरं, आपल्या ह्याच्यात फोकस काय असतो की आपल्याला जे आपल्याला सांगितलं शिकवलं तेच करतो आपण. आपण काय म्हणतो, त्याचं करिअर घडलं पाहिजे. बरं, करिअर घडलं पाहिजे म्हणजे सर्वसाधारण आयुष्य 100 वर्षाचं असेल तर 50 वर्ष करिअरला देऊ देत. 50 वर्ष फक्त त्याला त्या करिअरवर फोकस करायचा. पण करिअर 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 म्हणून एवढं सगळं शिकवून त्याला एज्युकेशन, त्याला क्लासेस लावतो आपण सगळं तो, आणि एक्झॅक्ट ते करिअर करताना त्या सगळ्या एज्युकेशनचा किती बेनिफिट होतो? सिम्पल आहे. त्याला पाढे आले पाहिजेत, त्याला वाचता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे. मराठी असू दे, इंग्लिश असू दे, कोणती what ever एक लँग्वेज तुम्ही आपण शिकवते. नंतर त्याला कम्प्युटर आलं पाहिजे. स्पोर्टमध्ये असेल तर तो जाईल, स्पर्धा परीक्षांना बसेल तर तो ऑफिसर होईल. कुठेतरी एक सेट करिअर होणं म्हणजे एक स्पेसिफिक इन्कम होणं किंवा लाईफस्टाईल चांगलं होणं, ह्यासाठी आपण करिअर म्हणू शकतो की हे करिअर झालं. पण कोणाचं लाईफ किती वर्ष आहे हे माहिती आहे का आपल्याला? काहीच आयडिया नसते कोणाचं लाईफ किती आहे. आता ते एखादी व्यक्ती खूप काही शिकते, खूप एक्सपर्ट असते, खूप हुशार असते. त्या प्रत्येक वेळी म्हणजे चांगले स्कॉलर असतो तो विद्यार्थी. चांगलं त्याला पॅकेज मिळतं, जॉब मिळतो. बट एवढं सगळं करून त्याचं लग्न ठरतं आणि तो मरतो. मग एवढे सगळे त्याच्यावर केलेले इन्व्हेस्ट, भावना, पैसे किंवा त्याच्यासाठी खर्च केलेला वेळ हा सगळा वेस्ट होतो. काही जण करिअर करतात, वेल सेट होतात, आईवडिलांकडे लक्ष देत नाहीत. कारण ती भावनिक गुंतवणूक नसते. आता समजा मी माझ्या जर मी करिअरचा विचार केला, माझं करिअर करण्यासाठी जर मी फक्त फोकस ठेवला असता, तर कदाचित माझा आणि माझ्या मुलाचं जे बॉन्डिंग आहे ते कधीच झालं नसतं. मी करिअर करताना पहिली गोष्ट मी जॉब करेन हे माझ्या डोक्यात नव्हतं. एक पहिल्यापासून की लग्न केल्यानंतर घर सांभाळत संसार करेन हाच विषय. मग करिअर करणं म्हणजे काय, तर मुलं सांभाळत जे मला करता येईल. मुलं म्हणजे काकूबाई नाही करायचं व्हायचं नव्हतं व्हायचं, की करिअर करणं म्हणजे माझं भावनिक जबाबदारी पूर्ण करत करत मग अर्थार्जनासाठी जे मी केलं ते लौकिकदृष्ट्या त्याला करिअर तुम्ही म्हणू शकाल. जगणं होतं ते माझ्यासाठी वैयक्तिक म्हणाल तर ते फक्त जगणं होतं. आलेल्या प्रश्नांतून मार्ग काढणं होतं, स्वाभिमानानं जगण्यासाठी तो पत्करलेला मार्ग होता. मग जसजसं घडत गेलं तसं तसं मग मी जे गरज पडत गेली तसं तसं मी शिकत गेले. त्यामुळं प्रगाढ म्हणजे एका त्या नाव नाही सांगत, तर तिथं शिकवायला होते मी कम्प्युटर. तर तिथे MSCITचं त्यांनी मला अभ्यास करायला होते. म्हणाले, मॅडम ठीक आहे, पण तुम्ही ह्याचे नोट्स तयार करा. मग मी स्वतः नोट्स केल्या तयार MSCIT शिकवण्यासाठीच्या. म्हणजे MSCIT exact नाही, बट कम्प्युटरचे सगळे डिटेल्स त्यांना आले पाहिजेत. मग त्यांनी नोट्स स्वतः केल्यामुळं तयार बरंचसंच कम्प्युटरमधलं ज्ञान आलं. मी स्वतः जेव्हा MSCIT केली तर आमच्या इथले ते एक जे रिलेशन, आमच्या घरचे रिलेशन, मग ते मला म्हणाले की ते योजनेमधून तुझं होईल MSCIT. मग त्यांनी माझं एक्झाम स्किप केली आणि एक 1.5 महिन्यानंतर पुढं ढकलली. मग तो 1.5 महिना मला मिळाला, त्याच्यामध्ये माझं झालेलं प्रॅक्टिस. त्याच्यामुळं मी कम्प्युटरमध्ये एक्सपर्ट होत गेले. तुम्ही IT जे म्हणाल तर मला त्यामुळं ते नॉलेज आहे. म्हणजे आता करिअर तर माझं करिअर कुठं थांबलं?
तर मग मी यशस्वी आहे का अयशस्वी आहे? आता जीवन जगताना बघा, आता मी काय सांगते, माणसाचा अभ्यास तो त्याला लाईफमध्ये किती उपयोगी येईल हे महत्त्वाचं. I am so lucky की दहावीनंतर MLT घेतलं. मेडिकल लॅब टेक्निशियनचा कोर्स केल्यामुळं सगळ्या ॲनाटॉमी, फिजिओलॉजी म्हणजे शारीरिक सगळी आपली ॲनाटॉमी कळली मला. बऱ्याचशाच आजारांची माहिती झाली. त्यानंतर आशाचं जेव्हा ट्रेनिंग केलं तेव्हा आजारांच्यावर औषध सापडले मला आयुर्वेदिक. स्वतःला आजार झाले तेव्हा मी त्याच्यावर औषधं शोधली किंवा एज्युकेशन करताना मी जे शिकले तर मला अभ्यासापेक्षा कादंबऱ्या वाचनातच वेड होतं. मी आमच्या प्रिन्सिपलशी पण जाऊन मी वाद घालायचे, सर मला ययाती हवी. ती तेव्हा MAला होती शिकवायला. ते म्हणे, अगं ती MAची कादंबरी आहे, तुला कशाला पाहिजे? नाही, मला हवी. मला माहीत होतं, मी ठराविक जे ठरवलं होतं त्या त्या कादंबऱ्या वाचल्यात. मृत्युंजय वाचली, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी. मृत्युंजय झाला, छावा मी सोहमच्या वेळी डिलिव्हरी झाल्यावर वाचला, सागरने दिला होता मला. बऱ्याचशाच प्रगाढ ज्ञान नाही, पण जे वाचलं ते नेटकं आणि मोजकं. म्हणजे फक्त माझं एक ड्रीम असायचं, मला जगायचं आहे, कसं शिकलं पाहिजे, एक चांगली व्यक्ती म्हणून जगायला शिकायचं आहे आणि त्यानुसारच माझा अभ्यास, माझा प्रवास होता. मग करिअर करिअर म्हणून करिअरच्या नावाखाली आपण घराच्या बाहेर पडतो, करिअरच्या नावाखाली आपण अर्थार्जन करतो. मग आपली भावनिक गरज आपण बाहेर भागवायला बघतो का? आपली जी जबाबदारी आहे भावनिक आपल्या मुलांसंदर्भात, तर ते आपण पूर्ण करतो का? आपल्या पार्टनरसोबत ती पूर्ण होते का? याचा विचार होणं गरजेचं आहे. म्हणजे करिअर नुसतं म्हणजे करिअर म्हणजे पैसा एवढं नसतं, तर बाकीच्या गोष्टींचाही विचार व्हावा, सर्वांगीण व्यक्तिमत्वाने जगता यावं एवढंच. शुभ दिवस.